शेतकऱ्यांनी राबराब कष्ट करून आपल्या शेतामध्ये कपाशी, तूर, सोयाबीन या पिकांची लागवड केलेली होती. मात्र मागील वर्षी अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. तर दुसरीकडे सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या मालाला योग्य तो हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी आता पूर्णतः हवालदिल झालेला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य तो भाव द्यावा यासाठी दर्यापूर येथे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर युवा सेनेच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान कार्यालयात उपविभागीय अधिकारी हे हजर नसल्यामुळे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नायब तहसीलदारांना निवेदन सादर केले. मात्र या दरम्यान युवा सेनेचे विदर्भ सचिव सागर देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून नायब तहसीलदारांना चांगलेच धारेवर धरले. या दरम्यान नायब तहसीलदार व युवा सेना नेते सागर देशमुख यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. शेतकऱ्यांच्या समस्या संदर्भात जर शासन योग्य तो न्याय देत नसेल तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा युवा सेना विदर्भ सचिव सागर देशमुख यांनी दिलेला आहे. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. सध्या सोशल मीडियावर व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
तुम्हाला निवेदन नाही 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 नाही, तुम्ही तुम्ही ऐका आता.
एक एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या, शांततेत बोलतो मी. हात खाली करून बोला.
तुम्ही हात खाली करा आधी.
हात हे पहा, आवाज आवाज नको वाढू.
आवाज आवाज तुम्ही नका वाढू, मी शांततेत बोलतोय. तुम्हाला निवेदन द्यायचं असेल तुम्ही निवेदन द्या, नसेल द्यायचं सर येतील.
मी काय मी काय विचारतो मॅडम, पहिले हात खाली करून बोला, पहिले हात खाली करून बोला माझ्याशी.
मी मी आता सगळं ऐकत आहे, तुम्ही पण हात खाली करा.
तुम्ही तुम्ही कर्मचारी आहे, तुम्ही शासकीय अधिकारी आहे, तुम्ही आमचे नोकर आहे, तुम्ही आम्हाला वर चढून नाही बोलायचा.
मी मी तुम्हाला बोट आहे आहे मी तुम्हाला बोट दाखवत नाहीये.
आमचा अधिकार आहे पूर्ण तुम्हाला विचारायचा.
मी मी
मला मी तुम्हाला शांततेत विचारलं की मला तुम्ही पीक विम्याची सध्याची परिस्थिती सांगा.
मी तुम्हाला तेच सांगतोय, इथला चार्ज इथला इथला चार्ज माझ्याकडे नाही आहे.
तुम्ही काय म्हणता, तिथे या. हे उत्तर आहे का तुमचं?
ती माहिती
मग तुम्ही कोणत्या अधिकारानं आले?
मी तहसीलदार सरांचा प्रतिनिधी म्हणून आलो आहे.
तर मग मी प्रतिनिधी म्हणून तुम्हाला विचारतोय, सरळ प्रश्न आहे.
हा, तर मी तुम्हाला ती माहिती सांगतो.
तुम्ही एज्युकेटेड आहात आहात एज्युकेटेड?
बोला.
तुम्ही एखाद्याचा प्रतिनिधित्व पण.